सरकारी रुग्णालयांमध्ये उपचार योग्य प्रकारे मिळत नाही अशी सार्वत्रिक तक्रार असली तरी ठाणे सिव्हिल रुग्णालय मात्र याला अपवाद ठरत आहे गरजू रुग्णांना महात्मा फुले जनआरोग्य योजना व धर्मदाय रुग्णालय योजना अंतर्गत मोफत आणि गुणवत्तापूर्ण उपचार मिळवून देण्यात ठाणे सिव्हिल हॉस्पिटल मानवता धर्म पाळलाय सिव्हिल रुग्णालयात दररोज साधारण सहाशे ते सातशे रुग्ण उपचारासाठी येत असून काहींवर लहान मोठ्या शस्त्रक्रिया व उपचार नियमितपणे पार पाडले जात आहेत रुग्णालयात काही सुविधा उपलब्ध नसल्यास अशा गरजू रुग्णांना तातडीने दुसऱ्या रुग्णालयात पाठवण्याची कार्यपद्धती ठाणे सिव्हिल रुग्णालयात यशस्वीपणे राबवली जाते जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर कैलास पवार अतिरिक्त जिल्हा शल्य चिकित्सक डॉ धीरज महांगडे यांच्या मार्गदर्शनाखाली दोन ते पंचवीस या कालावधीत जिल्हा रुग्णालय ठाणे येथून सुमारे पन्नास गरजू रुग्णांना मोफत उपचार मिळवून देण्यात आले रुग्णालयात उपचार शक्य नसलेल्या जटिल प्रकरणांमध्ये संबंधित रुग्णांना महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना तसेच धर्मादाय रुग्णालय योजनेअंतर्गत खासगी रुग्णालयांमध्ये दाखल करून त्यांच्यावर चांगले उपचार करण्यात आले आहेत यामध्ये कर्करोगाचे पाच रुग्ण दोन गुडघा प्रत्यारोपण हृदयविकार व संबंधित उपचार तीन रुग्ण आदी इतर गंभीर आजारी रुग्णांवर डी वाय पाटील रुग्णालय कल्याण कॅन्सर सेंटर बेटनी हॉस्पिटल वेदांत हॉस्पिटल कौशल्य मेडिकल फाउंडेशन आदी इतर रुग्णालयांमध्ये मोफत उपचार करण्यात आले आहेत गरजू गोरगरीब आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील रुग्णांसाठी राबवण्यात येणाऱ्या विविध शासकीय आरोग्य योजना आणि सिव्हिल रुग्णालयाची सेवा केंद्रित कार्यशैली ही अशा रुग्णांसाठी एक मोठा दिलासा ठरत असल्याचं जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर कैलास पवार यांनी म्हटलं आहे मी सर्जन ठाणे जिल्हा हा खूप मोठा आहे आपल्याकडे आणि आपल्याला रेफरल सेंटर जे आहे ते के एम जे जे सायन आहे मुंबईला आहेत तर आपले रुग्ण जेव्हा आपण पाठवतो तेव्हा तिकडे बऱ्यापैकी त्यांना त्रास होतात ज्या काही आपण जास्तीत जास्त लोकांना सेवा द्यायचा प्रयत्न करतो पण ज्या काही खरोखर जटील अवघड शस्त्रक्रिया आहेत म्हणजे हृदयाच्या कॅन्सरच्या किंवा अजून काही जे गुडघ्याच्या रिप्लेसमेंट वगैरे असतील किंवा मोठ्या मोठ्या ज्या शस्त्रक्रिया असतील त्यासाठी या हॉस्पिटलमध्ये बऱ्याच वेळा संस शक्य होत नाही तर तरी आम्हाला ज्या असे रुग्ण येतात किंवा अशा रुग्णाचे नातेकेन भेटतात आम्ही त्यांना बोलतो इथे योत ॲडमिट करायला सांगतो ॲडमिट केल्यानंतर आपण रुग्णाची सगळे चौकशी केल्यानंतर त्याच्याकडे रेशन कार्ड कुठलं आहे त्याच्या डॉक्युमेंटेशन चेक करून विविध ठिकाणी आपण जे ठाणे जिल्ह्यातले हॉस्पिटल आहेत किंवा मुंबईतले जे हॉस्पिटल मोठे आहेत ते प्रायव्हेट हॉस्पिटल जे ट्रस्ट हॉस्पिटल्स आहेत महात्मा ज्योतिबा जन जर फुले जनआरोग्य योजनेअंतर्गतचे हॉस्पिटल हो आहेत भव अंतर्गतचे हॉस्पिटल्स आहेत किंवा मुख्यमंत्री सहायता निधीची असतील तर पर्टिक्युलर ट्रस्ट हॉस्पिटलमध्ये आपण अशा लोकांना जे दहा टक्के त्यासाठी बेड एखाद्यात वीस टक्के बेड हजार असतो तर आपण पेशंट पाठवून आमची जी टीम आहे ते टीम सोशल वर्कर आहे बाकीच्या ज्या डॉक्टर आहेत हे टीम त्याच्यासाठी कम्युनिकेशन करून आपण त्या रुग्णांना तिकडे पाठवून तिथं ऑपरेशन्स वगैरे किंवा जे काही ट्रीटमेंट लागेल ते फर्दर ट्रीटमेंट करून घेतो एकवे उद्दिष्ट आहे की जे गरीब गरजू रुग्ण आहे जे पैसे नाही खर्च करू शकत किंवा इव्हन श्रीमंत असतील तरी काही इश्यू नाही परंतु जे ज्यांना गरज आहे शस्त्रक्रिया किंवा ऑपरेशन ट्रीटमेंट वगैरेची त्यांना मदत करणं हा एकमेव उद्दिष्ट आहे त्यासाठी आमची अख्ख्या ठेवी जे सिव्हिलची टीम आमचे डॉक्टर असतील नर्सेस असतील ते हेल्प करायला तत्पर असतात आणि आम्ही मदत करतो आतापर्यंत कितीतरी पेशंट आम्ही ह्या दृष्टीने ह्या याच्यामध्ये आम्ही त्यांना बाहेर आमच्याकडे जे शक्य सर्जरी होत नाही किंवा जे ट्रीटमेंट होत नाही ते आम्ही बाहेर करून दिलेले आहेत आणि खरोखर त्या दृष्टीने त्या अँगलने आम्हाला त्याचं खरोखर समाधान वाटतो आहे आणि हा जो कार्य हा खूप चांगला आहे जे आपण लोकांना मदतीचं काम जे करतो आहे मी लोकांना एकच याद्वारे विनंती करेल आव्हान करेल की तुमच्याकडे जे रुग्ण आहेत तुम्ही हताश होऊ नका कृपया वेगवेगळ्या स्कीम्स आहेत चॅरिटी हॉस्पिटल्स आहेत महात्मा ज्योतिबा फुले जनारोग्य योजना असतील मुख्यमंत्री सहायता निधी असेल आयुष्यमान भाऊ असेल किंवा काही ट्रस्ट आहेत आपल्याकडे सिद्धिविनायक ट्रस्ट असतील किंवा मग सा शिर्डीवाले साईबाबा ट्रस्ट आहे अशा बऱ्याचशा ट्रस्टकडनं काही पैसे आपल्याला मिळू शकतात आपण ऑपरेशन करू शकतो या लोकांना लक्षात ठेवा जे अशक्य काही गोष्टी आहेत त्यांनी जर आम्हालाही अप्रोच केला तर आम्ही त्यांना नक्कीच मदत करू धन्यवाद